गेले तीन दिवसापासून खरं तर पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर खूप जास्त होता, त्याच्यामुळं इंद्रायणी नदीच्या दोन्ही दुथडे भरून त्या ठिकाणी वाहत होती. पोलीस यंत्रणा असेल, आळंदी नगर परिषदेतील सर्व कर्मचारी असेल, त्याप्रमाणे प्रत्येक नागरिकाची काळजी घेत होते. परंतु ह्याच्यामधून एक गोष्ट जरूर निदर्शनास आलेली आहे की जी जलपर्णी होती, ही जी जलपर्णी होती ही जलपर्णी भरपूर प्रशासकीय लोकांनी प्रयत्न केले, राजकीय लोकांनी प्रयत्न केले, पण ती जलपर्णी काढायचं काम त्या निसर्गाने केलं. म्हणून हा निसर्गाचा नियम आहे आणि ह्या निसर्गाने ही जलपर्णी आपल्या पोटातून बाहेर काढून त्या ठिकाणी ती पुढे गेली. म्हणून निसर्गाला हे जमलं, परंतु इथल्या प्रशासनाला आणि ह्या राजकीय माणसांना हे जमलं नाहीये. निसर्गाचा नियम हा बदलाचा नियम असतो.
म्हणजे या ठिकाणी आपणास असं म्हणायचंय का की ज्या ठिकाणी जलपर्णीसाठी अनेक वेळा टेंडर काढले जाते होते ते निष्कामी आहेत का?
ते निष्कामी तर झालंच झालं, कारण की आज इतके करोडो रुपये ह्या जलपर्णीसाठी खर्च केले गेले, परंतु ते सगळे पैसे आज आपले सर्वांचे टॅक्सच्या मार्फत गेलेले पैसे, ते सर्व पैसे आज पाण्यामध्ये गेलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये कुणीही कुणाचा त्या ठिकाणी क्रेडिट घ्यायचं काही काम नाही, कारण की हे निसर्गाने त्याचं काम त्या ठिकाणी जे जलपर्णी हटवण्याचं काम केलेलं आहे.
निश्चितच इथून मागील काही दिवसापूर्वी सुद्धा जे काही जलपर्णी ती साचलेली आहे ती बरेच वेळा निसर्गानेच काढलेली आहे. म्हणजे मानव हा नदी स्वच्छ करण्यास असमर्थ आहे का?
मानव हा नदी स्वच्छ करण्यास असम असमर्थ आहेच आहे, परंतु मानवानेच ही काळजी घेतली पाहिजे की नदी स्वच्छ कशी राहील आणि याच्यामध्ये आपण जे काही कचरा टाकतो, ज्याच्यामध्ये काही ड्रेनेजचे पाणी आपण त्या ठिकाणी सोडतो, त्या ठिकाणी एस टी पी प्लांटचे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी त्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली पाहिजे. अशा पद्धतीची जर आपली इंद्रायणी जर अस्वच्छता राहिली तर भविष्य काळामध्ये आपल्याला खूप मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागणार आहे. आणि खरं तर आज हा आमचा सिद्धबेटाचा जो परिसर आहे त्या ठिकाणी आज गेले काही वर्षापूर्वी आळंदी नगरपालिका विकास निधीच्या मार्फत त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करायचं करते, परंतु तिथं झाडे लावली गेली होती. परंतु ज्यावेळी डेव्हलपमेंट करत असाल त्यावेळी डेव्हलपमेंट करताना पाण्याचा त्या ठिकाणी तो लॉट किती आहेत आणि त्याच्याप्रमाणे तिथे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. असं जर केलं तर जे काही पैसे आपण त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करणार आहोत ते पैसे वायाला जाणार नाही. हे सर्व पैसे आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतेचे पैसे आहेत, त्याच्यामुळे त्याची काळजी शासनाने पण घेतली गेली पाहिजे.
निश्चितच या ठिकाणी केळगाव, आळंदी आणि या पंचक्रोशीला नवीन उमेद असलेलं कुशल नेतृत्व निश्चित उभ्याला येतंय आणि त्याला विकास मिळावा हीच एक आशा.
आणि याच्यामध्ये याच्यामध्ये मला सर्व नागरिकांना एकच विनंती करायची आहे की अजूनही पावसाचा रोष वरती पश्चिम पट्ट्यामध्ये अजूनही पाऊस जोरामध्ये आहेत, आणि आणि वर्तमान आता या दोन दिवसामध्ये अजून पावसाचा रोष वाढण्याची शक्यता आहे, परंतु सर्व नागरिकांनी, महिला भगिनींनी, ज्येष्ठांनी त्याची काळजी घ्यावी. तरुण सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी आपल्याला एखादा व्हिडिओ काढायचा म्हणून अतिउत्साहीपणाने आपण कुठलीही कृती करू नये, जेणेकरून आपल्याला जीवाला हानी होणार नाही आणि प्रशासनावरती याचा लोड येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
झुंजार होनी ललकार आसमानाला.